नमस्कार, मी Aarya Rahul Kharade, इयत्ता आठवी अ मध्ये शिकत असणारी सावित्रीबाई फुले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाची मी विद्यार्थी. आज खूप दिवसांनी मी आपणा सर्वांसमोर विषय घेऊन आली आहे, रील लाईफ की Real life. मी रोज सकाळी पाच वाजता उठते, एक तास योगा करते. योगा झाला की मस्तपैकी तयार होऊन ब्रेकफास्ट करते आणि फोन बघत बसते. शाळेतून घरी आले की छानपैकी तयार होऊन रोज वेगवेगळ्या हॉटेल्सला जेवण करायला जाते. सुट्टी असली तर फिरायला किंवा एखादा सिनेमा बघायला जाते. कसं छान वाटतंय ना आर्याचं हे आयुष्य ऐकून. पण मित्रांनो, हे जे मी आत्ता सांगितलं ना ते होतं आर्यानं तिच्या इंस्टाग्रामवर पोस्ट केलेलं आयुष्य. आणि खऱ्या आर्याचं काय चालू आहे तुम्हाला माहिती आहे का? इंस्टाग्रामवर पाच वाजता उठते असं दाखवणारी ही आर्या एखाद्या दिवशीच लवकर उठून जगाला लवकर उठण्याचं महत्त्व सांगते आणि इथं आठ वाजता सुद्धा उठायला कंटाळा करते. My sister is my life असं कॅप्शन टाकून स्वतःच्या बहिणीबरोबर अगदी क्यूट क्यूट सेल्फीज अपलोड करणाऱ्या आर्याला बहिणीकडून पडलेला सदा कागदाचा तुकडा जरी उचलायला सांगितलं ना तरी डोंगर उचलायला लावल्यासारखं वाटतं. My family is my power असं कॅप्शन टाकणाऱ्या आर्याला अगं बाई लक्ष दे, असं वागू नकोस, अभ्यास कर हे सांगण्यातच माझ्या फॅमिलीची सगळी पॉवर निघून जाते. मित्रांनो, सोशल मीडियावर प्रत्येकजण मी कसा खुश आहे, मी कसा मजेत जगतोय हेच दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आता हेच बघा ना, रील्समध्ये लाईफ is beautiful असं म्हणणारा सुशांत सिंग राजपूत सारखा सुप्रसिद्ध कलाकार किंवा आपल्या पुण्याचा सुप्रसिद्ध रील स्टार समीर गायकवाड जो इतरांना मोटिवेट करायचा, त्यानं अगदी क्षुल्लक कारणावरून स्वतःचं आयुष्य संपवलं. अशा घटना जेव्हा समोर येतात तेव्हा मला प्रश्न पडतो, माणसाचं नेमकं कोणतं आयुष्य खरं, रील लाईफ की Real life? चित्रविचित्र डान्स करून लाईक्स आणि फॉलोअर्स वाढवण्यासाठी काहीही करणाऱ्या मुलींपेक्षा मला माझ्या भारताला वर्ल्ड कप मिळवून देणाऱ्या सुपर गर्ल्सचा अभिमान वाटतो. त्याचबरोबर तंत्रज्ञानाचा आणि सोशल मीडियाचा वापर करून स्वतःची प्रगती आणि स्व समाजाची जागृती करणारेही लोक आहेत, जसं की विकास दिव्यकीर्ती सर, खान सर, कोकणी रानमाणूस प्रसाद गावडेसारखे लोक, जे आपल्याला या रील लाईफच्या जगाविषयी एक सकारात्मक दृष्टिकोन देऊन जातात.
पण एक मात्र खरं, ही सोशल मीडिया की नाही कधी कुणाला उचलून धरेल आणि कधी कुणाला उचलून आपटेल हे मात्र काही सांगता येत नाही. आता हेच बघा ना, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, हे किती साधं आणि रोजच्या ऐकण्यातलं वाक्य आहे. पण तेच फक्त एका माणसानं असं म्हटलं, खोटं खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, आणि झाला तो माणूस प्रसिद्ध. त्याचबरोबर नाद करती काय यायलाच लागतंय, टेक्नॉलॉजिया असे काहीही ट्रेंड्स निघतात. आता आजकालच्या ऑनलाईन आभासी जगात वावरताना आपण, तुम्ही असो किंवा मी असो, आपण काय करतो तर आपल्या स्वप्नातील जीवन म्हणजे कसं एकदम परफेक्ट लाईफस्टाईल या सोशल मीडियावर रील्सद्वारे दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. पण मित्रांनो, असं करून आपण जगाला फसवू शकतो, पण स्वतःला स्वतःला कोण समजावणार हो? हां, तात्पुरत्या स्वरूपात तेच आयुष्य खरं आहे असं समजून आपण वागायला सुरुवात करतो आणि तिथूनच सुरू होतो दोन व्यक्तिमत्वांचा संघर्ष, प्रत्यक्ष तुम्ही आणि सोशल मीडियावरील तुम्ही. या संघर्षात प्रत्येक वेळी रिअल लाईफचा विजय होईल असं नाही, तर कधी कधी रील लाईफ जिंकते आणि मग तिथून पुढं प्रवास सुरू होतो एका वास्तव समजून न घेणाऱ्या व्यक्तीचा, जो आपल्या आजूबाजूला असणाऱ्या व्यक्तींपेक्षा प्रत्यक्ष न भेटलेल्या लोकांचा आधार शोधायला लागतो. आणि मग तेव्हा कळतं की रील लाईफ म्हणजे फक्त कट केलेले कष्ट, फिल्टर केलेलं नैराश्य आणि एडिट केलेलं अपयश. मित्रांनो, आपण एखादी पोस्ट टाकल्यावर जो सर्वात आधी लाईक करतो ना, तो आपला खरा मित्र नाही, तर आपल्या आयुष्यात एखादं संकट आल्यावर जो सर्वात आधी धावून येतो तो आपला खरा मित्र असतो. हे ज्याला कळलं तोच आजच्या या रील लाईफच्या जगात राहून सुद्धा रिअल लाईफचा आनंद घेऊ शकतो. कहते हैं ना, तकदीर में खुशियां चाहिए, तकदीर में खुशियां चाहिए, क्योंकि तस्वीर में तो हर कोई हसता रहता है. तंत्रज्ञानाचा वापर हा प्रत्येकाने आपल्या विवेकबुद्धीनं करायला हवा, कारण न कश्चित यति सर्वस्य हितः स्यातः न चाहितः अतिमान परित्यज्य मितः कार्ये समाचरेत. म्हणजेच काय, तर कोणतीही गोष्ट हितकारक किंवा अहितकारक नसते. प्रत्येक कार्य आपण प्रमाणात आणि मर्यादेत करायला हवं. जाताना फक्त एवढंच सांगा, तुमचं आयुष्य असं जगा की स्वतःवर तीस सेकंदाची रील बनवण्यापेक्षा एखादा मोठा फिल्म डिरेक्टर तुमच्या आयुष्यावर तीन तासांचा सिनेमा बनवेल आणि त्या सिनेमाच्या सुरुवातीच्या तीस सेकंदात लिहिलेलं असेल, this movie is based on a true story. Thank you. Enjoy your life and keep your scrolling healthy.